न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
Bharat Ratna महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्त माता रमाई सामाजिक प्रतिष्ठान आणि भीमशक्ती मित्रमंडळ नॉर्दर्न ब्रँच मोरगेवस्ती वार्ड नंबर 7 shrirampur यांच्या वतीने दिव्यांग आणि अंध कलाकारांचा हिंदी आणि मराठी भीमगीतांचा स्वर साधना आर्केस्ट्रा ठेवण्यात आला होता. कार्यक्रमाचे अध्यक्ष माजी उपनगराध्यक्ष सुनील बोलके हे होते. कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती आमदार लहू कानडे, माजी आमदार भाऊसाहेब कांबळे, सचिन गुजर, संजय छल्लारे, अशोक थोरे, भीमशक्ती जिल्हाध्यक्ष संदीप मगर, RPI जिल्हा कार्याध्यक्ष सुभाष त्रिभुवन, वंचित बहुजन आघाडीचे तालुकाध्यक्ष चरण त्रिभुवन, योगेश जाधव, गणेश भिसे, भैया भिसे, अभिजित लिपटे, लहानू त्रिभुवन, माहिती आणि कायदा संपादिका विजया बारसे, डॉक्टर मच्छिंद्र त्रिभुवन, भारत लोखंडे, नानासाहेब तुसे, भीमशक्ती शहर उपाध्यक्ष अरुण खंडीजोड यांची उपस्थिती होती.
विकासासाठी अतिशय
सब एक है ये एहसास दिला देंगे. अरे छूना मत हमारे बाबा साहेब आंबेडकर के संविधान को, वरना ये जय भीम वाले दुनिया हिला देंगे, दुनिया हिला देंगे, दुनिया हिला देंगे.
जय भीम.
आणि म्हणून सांगा, सोन्याची उगवली सकाळ, उगवली सकाळ. जरा कीबोर्ड दे मॉनिटरला, कीबोर्ड दे ना सर, कीबोर्ड दे मॉनिटरला, मॉनिटर पाहिजे कीबोर्डला, आउटला नाही दिलं तरी चला, कीबोर्ड मॉनिटर आहे. क्या बात है. सोन्याची उगवली सकाळ, हो सोन्याची उगवली सकाळ, हो जन्म झाले भीमबाळ गोरस, जन्म झाले भीमबाळ.
सोनियाची उगवली सकाळ, हो सोनियाची उगवली सकाळ, सोनियाची उगवली सकाळ, हो सोनियाची उगवली सकाळ, उगवली सकाळ, चंद्राने भीम हो. भीमाई माता प्रसूत होता, भीमाई माता, भीमाई माता प्रसूत होता, हर्षित झाले रामजी पिता. किसी के कोख से बाप पैदा हुआ है तो किसी के कोख से सांप पैदा हुआ है, लेकिन मेरी भीमाई ऐसी माँ थी यारो, उसकी कोख से बाप का बाप पैदा हुआ है, बाप का बाप पैदा हुआ है. म्हणून ओ भीमाई माता, भीमाई माता, भीमाई माता प्रसूत होता, हर्षित झाले रामजी पिता.
या कार्यक्रमासाठी रेकॉर्ड ब्रेक गर्दी होऊन कार्यक्रम आनंदात पार पडला. माता रमाई सामाजिक प्रतिष्ठानचे अध्यक्ष आणि भीमशक्ती शहराध्यक्ष अंबादास निकाळजे, भीमशक्ती शहर कार्याध्यक्ष नितीन त्रिभुवन, नरेश मुसळे, विजय चव्हाण, रवींद्र कर्माकर, आकाश जाधव, सचिन कोतकर, ऋषभ निकाळजे, अमोल कसबे, राहुल त्रिभुवन, नंदकुमार बगाडे, अजय साळवे, शहाबाद शेख, दीपक तुसे, राजेंद्र मुसळे, सचिन पठारे, कल्पेश कंगले, किरण मरसाळे, रुपेश खंगले, भारती निकाळजे, पूजा पठारे, कल्पना तेलोरे, राजश्री पवार, शोभा नवले, संगीता पगारे, वर्षा थोरात, सायली निकाळजे, विनायक मोरे, प्रशांत भोसले, अमोल गायकवाड, अरुण खंडीजोड, सोमनाथ पटाईत आदींनी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी विशेष परिश्रम घेतले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अध्यक्ष अंबादास निकाळजे यांनी केले, तर आभार उपाध्यक्ष नितीन त्रिभुवन यांनी मानले.
एप्रिल माहे तारीख 14 एप्रिल माहे बहु बात है बाहे बाहे.
न्यूज सुपर वनसाठी अभिषेक सोनवणेसह अजिंक्य पटेकर, shrirampur.